सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. माझ्यासोबत माझ्या ऑफिसला उपस्थित आहे प्रकल्प अधिकारी यावल आणि आमचे PD DRDA Shri लोखंडेजी. आज आपण एक महत्त्वाची योजनाबद्दल माहिती देण्यासाठी इथे एकत्रित आलो आहोत. योजना आहे प्रधानमंत्री धरती आबा योजना, जे की केंद्र शासनाकडून आम्हाला प्राप्त झालेली आहे. याचा एक उद्देश आहे, तो उद्देश आहे की आपण सगळ्या आदिवासी बांधवांना आणि महिलांना काय वैयक्तिक लाभ आणि त्यांच्या क्षेत्रालाही काय लाभ सार्वजनिक देणार आहोत. याच्यात पुढच्या 15 दिवसात प्रत्येक आदिवासी गावात, पाड्यावर, ग्रामपंचायतीमध्ये एक कॅम्पचं नियोजन होणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही त्या कॅम्पला जाऊन तुमचे वैयक्तिक लाभाचा लाभ तिथे घेऊ शकता. लाभ कसले कसले प्रकारचे असणार आहेत, तर समजा तुमचं आधार कार्ड नाही आहे तर तिथे बनू शकते. तुमचा कास्ट सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र नाही आहे तर तिथे बनू शकतात. तुमच्याकडे जॉब कार्ड नाही आहेत तर तोही रोजगार सेवक तिथे तुम्हाला काढून देणार आहेत. तुमच्याकडे घरकुल नाही आहे तर तुम्ही तुमचा अर्ज तिथे ग्रामपंचायतीला जाऊन सादर करू शकतात. तुमच्याकडे जर आयुष्मान भारत कार्ड, ज्याच्यामुळे तुम्हाला 5 लाखापर्यंत हॉस्पिटलचा आणि औषधीचा खर्च भेटू शकते, जर तो पण नाही तर तोही तुम्हाला तिथे भेटू शकतात. आमच्या आदिवासी बांधवांमध्ये काही असे बांधव असतात जे आर्टिस्ट असतात, बांबूचं काम करतात किंवा काही दुसरी कारिगिरी करतात, त्यांनाही ग्रामसेवक PM Vishwakarma योजनामध्ये लाभ देऊ शकतात. आता माझ्यासोबत उपस्थित आहे प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास विभाग अरुण पवारजी. त्यांनी थोडासा सांगावं की आदिवासी विभागाचे कुठले लाभ आहे जे ह्या कॅम्पमध्ये त्या आदिवासी बांधवांना भेटू शकतात.
सर्वांना नमस्कार. मी अरुण पवार, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यावल. प्रधानमंत्री धरती आबा उन्नत ग्राम अभियान योजना 2 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय पंतप्रधान महोदय यांच्या हस्ते शुभारंभ झालेला आहे आणि सदरची योजना ही 5 वर्षासाठी आहे. आणि या योजनेमध्ये आपल्या राज्यातील गावं आहेत, परंतु आपल्या जळगाव जिल्ह्यातील 15 तालुक्यामधील 112 गावांची निवड या अभियानामध्ये झालेली आहे. त्याच्यामध्ये 500 पेक्षा जास्त लोकसंख्या किंवा एका गावातील लोकसंख्येमध्ये 50% पेक्षा जास्त आदिवासी लोकसंख्या असतील अशा गावांची निवड या गावामध्ये झालेली आहे. तर यामध्ये आदरणीय शिव मॅडमनी ज्या सांगितलेल्या योजना आहेत किंवा त्या सर्व जिल्हा परिषदच्या असतील किंवा स्टेट विभागाच्या असतील, त्याचबरोबर आदिवासी विकास विभागामध्ये सुद्धा या योजनेचं संनियंत्रण करणं आहे आणि त्याचबरोबर आदिवासी लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्र देणं, त्यांचा गावाचा विकास करणं, त्याचबरोबर जी आदिवासी विकास विभागाच्या प्रमुख योजना आहेत, न्यूक्लियस बजेट योजना, त्या योजनेचा सुद्धा आपण लाभ त्यामध्ये देणार आहोत. सद्यस्थितीमध्ये न्यूक्लियस बजेट योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे. त्यामध्ये वैयक्तिक लाभामध्ये आदिवासी बांधवांना किंवा महिलांना वैयक्तिक रोजगार उपलब्ध करण्यासाठी जे काही छोटे उद्योग उभारायचे असतील तर त्याच्यासाठी 50,000पर्यंत अनुदान वैयक्तिक लाभामध्ये आहे. तसेच बचत गटांना सुद्धा 2.5 लाखापर्यंत आपण त्यांचे फॉर्म आता भरून घेतो आहोत. 2.5 लाखापर्यंत विविध व्यवसाय त्या बचत गटाच्या माध्यमातून ते करतात. त्याचबरोबर स्पाइस क्लस्टर ही जी आमची जिल्हाधिकारी महोदयांनी आदरणीय शिव महोदयांची जे मानस आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण 400 लाभार्थ्यांचा आपण या ठिकाणी अर्ज भरणं चालू आहे. ती फक्त वन पट्टे प्राप्त लाभार्थ्यांसाठीच आहे. त्याचबरोबर केंद्रीय योजना सुद्धा आपल्याकडे आहेत. अशा विविध त्यास आणखी एक मला सांगायला आनंद वाटेल की माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी पारधी समाजातील आदिवासी जे पात्र आहेत पोलीस भरतीसाठी, अशा या पोलीस भरतीच्या युवकांना आवाहन करेल की त्यांचे सुद्धा फॉर्म भरणं चालू आहे. त्यांनी आपल्या जवळचं जे वसतिगृह असेल तालुक्याच्या ठिकाणचं, त्या ठिकाणी फॉर्म उपलब्ध आहेत. ते फॉर्म भरून आपण 50 विद्यार्थ्यांना माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्फत 1 महिन्याचं प्रशिक्षण त्यामध्ये फिजिकल आणि रिटर्न अशा दोन्ही पद्धतीने घेणार आहोत. या व्यतिरिक्तही अजून बऱ्याच योजना आहेत ज्या आपण प्रकल्प कार्यालयामध्ये येऊन किंवा प्रकल्प कार्यालयाच्या फेसबुक पेजवर पण आपल्याला याची जाहिरात उपलब्ध असेल, त्याचा आपण लाभ घ्यावा. येस.
यांना ऐकल्यानंतर आपण आता जाऊया आमचे प्रकल्प संचालक लोखंडे साहेबांकडे की त्यांच्याकडे जे घरकुलाचे प्रस्ताव गोळा होणार आहेत आणि बाकीही सार्वजनिक लाभ जे आपण त्या क्षेत्राला देणार आहोत, पाणी पुरवठा असेल, अंगणवाडी बांधकाम किंवा शाळेतला बांधकाम, रोड बांधकाम, त्याबद्दल श्री लोखंडे साहेबांनी थोडा प्रकाश टाकावा.
आदरणीय मॅडम, आणि आपण या ठिकाणी एक मान्य ही योजना, जसं की आता पवार साहेबांनी सांगितले की या योजनेचा जो शुभारंभ झाल्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये या 112 गावांपैकी 56 गावांमध्ये आपण विद्यापीठामार्फत सर्वे करून घेतला होता आणि त्या विद्यापीठामधून जो सर्वे झाला होता त्याच्यामध्ये काही गॅप अनालिसिस त्या ठिकाणी झालं होतं. त्यामधून आपल्याला काही बाबी त्या आदिवासी भागांमध्ये आपल्याला निर्माण करायच्या आहेत. जसं की आताच मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी 3202 घरकुलाच्या लाभार्थ्यांचा सर्वे आपण त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्या 56 गावांमधल्या 3202 लाभार्थ्यांना आपण घरकुलाचा प्रधानमंत्री आवास योजनेतून किंवा शबरी आवास योजनेमधून त्यांना आपण लाभ देणार आहोत. तसेच MSRLMच्या माध्यमातून आपण या लोकांना बँक लिंकेज असतील किंवा कस्टम हायरिंग सेंटर असतील किंवा इतर बाबी ज्या आहेत बचत गटाच्या त्या सुद्धा देणार आहोत. तसेच जिल्हा परिषदेमार्फत ज्या विविध विभाग ग्रामीण स्तरावर काम करतात त्याच्यामध्ये या ठिकाणी 4 बाबी अशा आढळून आल्या की ज्या ठिकाणी अंगणवाडी नाही आहेत, तर त्या ठिकाणी आम्ही 4 अंगणवाड्यासुद्धा यावर्षी जिल्हा नियोजन समितीमधून मंजूर करणार आहोत. 5 ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी शाळेच्या इमारती आणि त्या ठिकाणी भौतिक सुविधा कुठल्याच नसल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्याचे अंदाजपत्रक सुद्धा आम्ही तयार केलेले आहे. साधारणपणे 5 ठिकाणी आम्ही 2 कोटी रुपयाच्या इमारती त्या ठिकाणी उभारणार आहोत. तसेच 4 वाड्या वस्त्यांवर पाणीपुरवठा योजनांची सोय नव्हती, त्या ठिकाणी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी 38 लाख रुपयाच्या योजनांना मान्यता दिलेली आहे. तसेच या ठिकाणी गावांना जोडणारे जे रस्ते आहेत, हे तसे आम्ही 15 रस्ते आयडेंटिफाय केलेले आहेत. त्यापैकी 8 रस्त्यांना आम्ही मान्यता देत आहोत. त्याची किंमत जवळपास 4 कोटी 12 लाख रुपये असणार आहे. आणि तसेच या भागामध्ये राहणारे जे काही नागरिक आहेत त्यांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून आमच्या सिंचन विभागाने त्या ठिकाणी 25 नवीन बंधाऱ्यांचे आयडेंटिफिकेशन केलेलं आहे. ते सुद्धा आम्ही 2 कोटी 10 लाख रुपयाचे नवीन बंधारे सुद्धा बांधणार आहोत. अशा पद्धतीने माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही या योजना आखत आहोत आणि उर्वरित 56 गावांमध्ये सुद्धा आम्ही अशाच प्रकारचे सर्वे करून या योजना राबवणार आहोत.
तर सगळ्यांनी आज आमची ही चर्चा, आमची ही माहिती ऐकली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि माझी विनंती हीच राहील, जे काही हे व्हिडिओ पाहत आहेत, जर आपण काय मुद्द्यांना सोडलो किंवा तुमची या मुद्द्यांबद्दलही तक्रारी असेल, जे 15 दिवस येणारे कॅम्प आहे, तर तुम्ही आम्हाला आमच्या फेसबुक पेजवर कमेंट करून सांगू शकतात आणि इथेही भेटायला येऊ शकतात. आणि शेवटी या कॅम्पला प्रतिसाद मोठ्या प्रमाणात येऊ द्या. माझी विनंती आहे की सर्वांनी त्या कॅम्पला जाऊन या योजनेचा आणि आमच्या प्रयत्नाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.